नमस्कार, मी sarika या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी मसूर भात करते. आता तुम्ही म्हणाल की ही रेसिपी सोपीच आहे, मग तू का दाखवते? तर बघा, मसूर भात करताना नेहमी काय होतं, तो कोरडा होतो, सुका सुका लागतो. तर तसा होणार नाही अजिबात. मस्त असा चमचमीत आणि टेस्टी असा मसूर भात आपण करूया. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी इथे एका पातेल्यामध्ये आहे ना मसूर हे फक्त एक तासापूर्वी भिजायला घातली होती आणि स्वच्छ धुवून ती भिजायला घातली. इथे मी पाऊण वाटी मसूर घेतलेली आहे, अख्खी मसूर. इथे मी फक्त तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून घेतले आणि भिजायला घातले. दहा मिनटं भिजवले. त्याने काय होईल माहिती आहे का, आपला मसूर भात मस्त मोकळा होईल. जसं मी सांगितलं, कोरडा कोरडा होणार नाही आणि अतिशय चविष्ट होतो. तर इथे बघा मी काय केलं आहे, कुकर ठेवलेला आहे. कुकर छान तापल्यानंतर त्यामध्ये तेल घातलेलं आहे, मोहरी घातली आहे, थोडंसं शहाजिरं घातलं आहे यामध्ये, जिरं नव्हतं त्यामुळे, पण मस्त झाला हा मसूर भात. आता याच्यामध्ये ओबडधोबड वाटून घेतलेलं आलं लसूण आहे ते सुद्धा घालून छान हे आपल्याला ना परतून घ्यायचे. नेहमीच असाच करून बघा, फार छान होतो. मी नेहमीच करत असते असा. आणि याच्यामध्ये थोडेसे कढीपत्त्याची पानं आणि मिरची घातलेली आहे, छान परतून घेते. आता हे सगळं छान परतवल्यानंतर याच्यामध्ये ना एक उभा चिरलेला मी कांदा घातलेला आहे, तो चांगला परतून घेते. आणि मग ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला ना टोमॅटो वगैरे सगळं घालायचं आहे, पण आता त्याआधी मी ना ह्याच्यामध्ये हिंग घालते. मग याच्यामध्ये एक उभा चिरलेला बारीक असा टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो यामध्ये हलके परतून घ्यायचे आहेत आणि आता याच्यामध्ये मसाले घालायला घेते. बघा, एक चमचा हळद घातली. हळद घातल्यानंतर ना चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे हळद आहे ना अशी कच्ची आणि कडवी लागत नाही. नंतर हळद छान परतून घ्यायची, तीसुद्धा शिजवायची असते हळद. आता याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि मिरची घातली त्याच्या, त्यामुळे मी थोडंसं लाल तिखट कमी घातलं आहे. याच्यामध्ये बिर्याणीचा हा जो मसाला आहे, गरम मसाला, याने खूप छान होतो. कोणताही जर भाताचे प्रकार असे बनवत असाल ना तो घाला. तर मी घातलेला एक छोटा चमचा. आता याच्यामध्ये भिजवलेले मसूर घालायचे आणि छान परतून घ्यायचे. चांगलं मिनिटभर चांगलं परतवलं की छान अशी मसूर शिजते, थोडी थोडीफार तरी शिजते. आणि आता इथे मी काय केलं, झाकण ठेवलं, फक्त मसाला सगळा छान असा या मसूरला लागून द्यायचा आपल्याला. आणि मग याच्यामध्ये भिजवलेले जे तांदूळ आहे स्वच्छ ते घालायचे आणि चांगलं परतून घ्यायचं. नेहमी बघा, जर तुम्ही करत असाल ना मसूर भात, तुम्हाला माहीत माहीत असेल, जेव्हा आपण मसूर भात करतो ना तो नंतर असा कोरडा कोरडा होतो. तो आपण थोडेसे तांदूळ भिजवले ना त्यामुळे काय होईल, आपला हा जो भात आहे ना अजिबात कोरडा होणार नाही आणि मस्त असा छान असं मस्त चिकटपणा येईल त्या मसूर भाताला आणि खायला खूप टेस्टी लागेल. तर याच्यामध्ये गरजेपुरतं पाणी घातलं आणि छान परतून घेतला. तर इथे उकळ आल्यानंतर कोथिंबीर घातली. आता कुकरचं झाकण लावायचं आहे, फक्त दोन शिट्ट्या मी काढून घेणार आहे.
इथे दोन शिट्ट्या झाल्यात कुकरचा आणि कुकर थंड केला आहे. आता हे बघा छान मी तुम्हाला उघडवून दाखवते. आणि बघा मस्त असा मसूर भात झाला आहे बघा मस्त, आणि अजिबात सुका दिसत नाही आहे बघा, ओलसर आहे आणि पा पानचट लागतो बघा तसंही नाही लागणार, मस्त टेस्टी लागतो खायला. तर हा बघा मसूर भात आपला इथे तयार झाला आहे खूप छान असा. तर चला मग आता आपण सर्व करायला घेऊया. आणि हे बघा खालीसुद्धा अजिबात लागलेला नाही आहे, अजिबात जळला नाही किंवा करपला नाही आहे. आता मी इथे हा सर्व करायला घेते. याच्यासोबत आहे ना मी थोडंसं पापड आणि बटाट्याचे काप केलेत खायला. तर हे बघा मी इथे दाखवायला विसरलेली आहे, पण मस्त असा दुपारचा माझा बेत आहे. छान असा सर्व केला आहे मसूर भात आणि वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला कसा वाटला हा मसूर भात नक्की सांगा, म्हणजे ही रेसिपी कशी वाटली आहे. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.